माननीय राज्यपाल महोदयांनी पॅरा क्रमांक 2 मध्ये महाराष्ट्रातील सर्व थोर पुरुषांचा उच्च आदर्शाचे सदैव पालन करील अशा प्रकारचा या ठिकाणी आश्वासित केलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आपण बघितले गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही रणकंदन घडलेलं आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या माना खाली गेलेल्या आहेत. बीडमधील संतोष देशमुख असेल, परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी असेल आणि जालनामध्ये धनगर समाजाचा कैलास बोराडे यांचा झालेला जो काही निघृण खून आहे, हत्या आहे, त्या मानवाला काळीमा फासणाऱ्या अशा या घटना घडलेल्या आहेत. आणि हे कशामुळं घडलेलं आहे तर आता बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मागणी केली की जे काही याच्यावर विचार करावा. भुजबळ साहेब बोलले, हे कशामुळं घडलेलं आहे? हे वखवखलेपणानं झालेलं आहे. राजकारण आणि समाजकारण या दोन्ही गोष्टी हातात हात घालून चालतात. कुठेतरी राजकारणाची नैतिक पातळी घसरलेली आहे, कुठेतरी आपण राजकारणामधून चळलेलो आहोत. जे बोलतायत ते स्वतः चळलेले आहेत. नैतिक पातळी घसरवण्यासाठी राजकारणातलं वखवखलेपण याला कारणीभूत आहे, म्हणून या घटना घडलेल्या आहेत. माणसाला नाव नाही, माणसाला भाव नाही, माजल्या बाजार पेठा, माणसाला भाव नाही. हा जो माणसाचा भाव कमी करण्याचं कारण कोण असेल तर इथली राजकीय व्यवस्था आहे. कारण नैतिक अधपतन करण्यामध्ये या राजकीय व्यवस्थेनं हातभार लावलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या या थोर पुरुषांचं नाव घेताना त्यांचा विचार आपण करत नाही आणि केवळ त्यांचा विचार जो आहे तो राजकारणासाठी होतोय, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि म्हणून याबद्दल मी खेद व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दावोसच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. सुमारे 15,72,000 कोटी रुपयाची गुंतवणूक केली, बाहेरचे उद्योग आले, परदेशातल्या कंपन्या आल्या. जंगल में मोर नाचा देखा किसने? हे सगळे कागदी घोडे आहेत.